मित्रांनो ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये प्रतिमा तिच्या रूममध्ये बसलेली असते तेव्हा प्रिया आता धावतच तेथे जाते आणि अगदी इमोशनल होत आई आई अगं मी तुला म्हटलं होतं ना की ती सायली कशी मुलगी आहे ती ती सायली तुला वेळी ठरवायला निघाली आहे हे ऐकताच प्रतिमा तिच्याकडे पाहतच राहते पुढे आता प्रिया काही पण प्रतिमाला सांगू लागते की तिने घरातील सर्वांना सांगितले की तुला वेट लागला आहे आणि तुला सायकेट्रिक्सची गरज आहे म्हणून अग आई तुला तर माहीत आहे ना घरातील सर्वजण कसं सायलीचं सगळं ऐकतात म्हणून तिने काय जादू केली आहे ना सर्वांवर काय माहीत मी आहे आई अजिबात तू काळजी करू नको तेव्हा प्रतिमाला आता शांतपणे तिचं बोलणं ऐकू लागते पुढे आता प्रिया म्हणू लागते घरातील सर्वजण त्या डॉक्टरला इकडे बोलवतील मी पण सर्वांना सांगणार आहे माझ्या आईला वेळ वगैरे लागलेला नाहीये सायकॅस्ट्रिकची काहीच गरज नाहीये पण तू सुद्धा तसं सर्वांना सांग हा म्हणजे जेव्हा डॉक्टर येतील ना तेव्हा तू त्यांना अजिबात आतमध्ये घेऊ नकोस तुझ्या रूम आतून कडी लावून टाक हे ऐकताच प्रतिमाला धक्का बसतो मग आता पुढे प्रिया म्हणू लागते अगदी सायलीने जरी आवाज दिला नाही तुला तरीही तू तु अजिबात ओ देऊ नकोस अगं तू जर असं केलं का ना तरच तिचा प्लॅन फसेल अगं आई मी असं का बोलते माहीत आहे का कारण तू जर त्या डॉक्टरांना भेटलीस ना तर ते तुला वेड्यांच्या हॉस्पिटलमध्ये नेऊन टाकतील तुला जायचं आहे का आई त्या वेड्यांच्या हॉस्पिटल मध्ये तेव्हा प्रतिमा आता नकारार्थी मान हलवते पुढे आता प्रिया म्हणते आई तू अजिबात काळजी करू नको हा मी आहे ना तुझी मुलगी तुझ्या जवळच असणार आहे तू आता फक्त एकच काम करायचं अजिबात त्या डॉक्टरांना आतमध्ये येऊ द्यायचं नाही आणि तुला तपासू द्यायचं नाही ता आराम असा आवती आणत असते आणि काळजी असल्यासारखं दाखवत असते प्रतिमा त्यावर काहीही प्रत्युत्तर न देता फक्त तिच्याकडे पाहत असते तिचं बोलणं ऐकून घेत असते आणि मग प्रिया तेथून निघून जाते इकडे सायली ही एक लिस्ट बनवत असते जेणेकरून डॉक्टरांना सगळं काही प्रतिमाबद्दल सांगता येईल की प्रतिमात त्यांच्या चेहऱ्यावर ज्या भाजलेल्या खानाखुणा आहेत त्या सतत त्या सत झाकून घेत असतात आणि त्यांची वाचानक्की कशामुळे गेली असेल त्यांचं ॲक्सिडंट झालं असेल तेव्हा गेली असेल का त्यांना भूतकाळातलं काहीच आठवत नाही आहे हे सगळं काही अगदी ती लिहून घेत असते कारण डॉक्टर आल्यानंतर एखादा पॉईंट राहायला नको म्हणून तेव्हा अर्जुन फ्रेश होऊन तेथे येतो सायलीला विचारतो तुम्ही हे काय करताय मग आता सायली म्हणते अहो ते मानोपचार तर येणार आहेत त्या ते ना त्यामुळे प्रतिमात्यांना काय काय होते नक्की ते त्यांना आहे ना आपल्याला मग एखादा मुद्दा राहायला नको म्हणून म्हटलं की सगळं लिहून घ्यावं आणि प्रतिमात्यांबद्दल तेन त्यांना सगळं काही सांगावं अर्जुन आता तिच्याजवळ बसतो त्यानंतर आता अर्जुनचा पडलेला चेहरा पाहताच सायली विचारते काय हो काय झालं ऑफिसमध्ये खूप काम होतं का तुम्हाला तुम्ही दमलात का तेव्हा अर्जुन म्हणतो नाही ग मी ऑफिस नंतर सुमन काकूंना भेटायला गेलो होतो तेव्हा काय झालं त्यांची तब्येत तर बरी आहे ना असं सायली काळजीने विचारते अर्जुन म्हणतो एकदम बरी आहे पण मला तन्वी बद्दल त्यांना जरा विचारायचं होत तेव्हा सायली विचारते तुम्ही तिकडे का गेला होतात त्यावेळी अर्जुन म्हणतो असे कुठले पुरावे होते जेणेकरून सिनियरने तन्वी म्हणून या प्रियाला घरामध्ये घेतलं आणि तेच पुरावे मला सुमन काकूंकडून काढून घ्यायचे होते म्हणजे त्यांच्याकडून जाणून घ्यायचे होते त्यावेळी सायली आता काहीही बोलत नाही पुढे अर्जुन सांगू लागतं की सुमन काकूंना मी विचारलं की तन्वीने असं काय काय पुरावे दिले होते तेव्हा त्या म्हणाल्या तन्वीने पुरावा म्हणून एक फोटो दाखवला होता तिच्या लहानपणीचा त्याचबरोबर तिच्याकडे एक लॉकेट सुद्धा होत आणि ऍक्च्युली ते लॉकेट आहे ना ते पूर्णाजीने मला माझ्या वाढदिवसाला दिलं होतं मग तन्वी हट्ट करत होती म्हणून मी ते तिला दिलं पुढे आता अर्जुन सांगू लागतो की सुमन काकूने एक खूप महत्वाची गोष्ट मला सांगितली अहो तिच्या पायावर ना बर्थ मार्क आहे म्हणजे एक खून आहे तुळशी पत्रासारखी खून एक काळा डाग आहे असं म्हटल्याबरोबरच तो मागे पाहतो परंतु आता सायली ही तेथे नसते अर्जुन म्हणतो की मिसेस सायली तुम्ही तर कमाल करता कुठे गेल्या आहात ह्या म्हणून अर्जुन आता इकडे तिकडे सायलीला पाहत असतो इकडे सायली ही आता हॉलमध्ये पुढे निघालेली असते आणि मनातल्या मनात विचार करत असते की यांनी तर आता हद्दच केली आहे प्रिया ही तन्वी नाही आहे हे सत्य शोधण्यामध्ये ते किती एनर्जी वाया घालवणार आहेत कारण आता पुरावे शोधण्यासाठी चक्क ते सुमन काकूंकडे गेले हे काही मला पटलेलं नाही असाच विचार करत करत ती आता खाली हॉलमध्ये येते दुसरीकडे प्रिया आता रविराजला समजावू लागते बाबा खरंच आपल्या आईला डॉक्टरांची गरज नाही आहे अहो माणूसचार तज्ञांनी म्हणजे याचा अर्थ काय होतो आपली आई वेडी आहे का अहो तिला तर आपल्या प्रेमाची गरज आहे तेव्हा रविराज म्हणतो आपलं प्रेम प्रतिमावर आहेच परंतु अश्विन म्हणतो तसं पुढची ट्रीटमेंट आता घ्यायलाच हवी आणि कसं आहे ना तिला या उपचारांची गरजच आहे तिला भूतकाळसुद्धा आठवत नाहीये मग आता प्रिया म्हणते आपण जर तिला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं आणि तेथून ती जर गायब झाली तर मग काय करायचं बाबा कारण मागच्या वेळी दहीहंडीच्या वेळी काय घडलं होतं माहीत आहे ना त्यावेळी रविराज म्हणतो असं नाही होणार आणि तुम्हाला जर सायकेट्रिस आणायचं असेल ना तर तो इथे आणा तो आपल्या सर्वांसमोर आईला ट्रीट करेल कारण आता आईबाबतीत मी कुठलीही रिस्क नाही घेऊ शकत बाबा तेव्हा रविराज आता विचार करतो आणि प्रियाला म्हणतो ठीक आहे तुझी ही अट मला मान्य आहे त्यावेळी आता प्रियाच्या जरा जीव येतो पुढे आता तो म्हणतो की आता अभ्यासाकडे लक्ष दे या सगळ्यामध्ये त्याच्याकडे तुझं पूर्णपणे दुर्लक्ष होईल आता रविराज हा तेथून गेल्यानंतर प्रिया लगेच नागराजला कॉल करते तेव्हा तो म्हणतो काय आहे बोल पटकन मग आता ती विचारते काय पटकन बोल म्हणजे इथे तर ताशी पाचशे मिली वेगाने गोष्टी घडतायत आणि तुम्ही म्हणतायत की कमी बोल मी कसं कमी बोलू तुम्हीच सांगा आता मग आता नागराज म्हणतो मग तू पटपट बोल त्यावेळी ती आता ठीक आहे असं म्हणते तेव्हा ती म्हणते तुमची ती अर्ध्या मेंदूची वहिनी म्हणजे तिचा जो अर्धमेंदू ठेचला आहे ना तिला बरं करण्यासाठी तो किल्लेदार आता त्या बोलवणार आहे असं म्हटल्याबरोबरच आता नागराजला धक्का बसतो पुढे आता नागराज विचारतो पण अश्विन म्हणाला होता ना की थोडे दिवस थांबूयात म्हणून तेव्हा प्रिया म्हणते अहो ते थोडे दिवस आता गेलेत कारण आता किल्लेदारला घाई झाली आहे त्याला लवकरात लवकर त्याची बायको पूर्वीसारखी हवी आहे तेव्हा नागराज आता एकदम शांत होऊन तेव्हा पूर्वीसारखी या शब्दाचा अर्थ तुम्हाला कळतो ना असं प्रिया रागातच विचारते कारण तिला आता ऍक्सिडेंटच सगळं आठवणार तिला तिची खरी मुलगी आठवणार तेव्हा नागराज विचारतो तू तिथे काय करणार मग आणि त्या अर्जुनच्या काय मागे मागे सारखी सारखी करत राहणार का आपलं महत्त्वाचं काम काय आहे प्रतिमा वहिनीकडे लक्ष ठेवायचं आणि ते काम कोण करणार प्रियाता खूपच चिडते आणि म्हणते तुम्ही अजिबात मला ऑर्डर सोडायच्या नाहीत कारण फ्रंट फूटवर ना मी एकटीच लढतीये आहे आणि तुम्ही तिथे माझ्या जीवावर मजा मारता आहात फक्त तुम्हाला इन्फॉर्म करण्यासाठी फोन केला होता बाकी काय करायचं ना ते मी माझं बघून घेईन मला तुमची गरज नाही असं म्हणून प्रिया आता खूपच रागात फोन ठेवते तेव्हा नागराज हा मनातल्या मनात आता विचार करू लागतो वहिनीला अगदी उत्तमातले उत्तम ट्रीटमेंट मिळेल याची काळजी दादा घेणारच मग वहिनीची स्मृती परत आली तर माझं काही खरं नाही या विचाराने आता नागराज थरथर कापू लागतो इकडे घरातील सर्वजण रविराज कधी त्या डॉक्टरला घेऊन येतो याची वाट पाहत असतात त्यामुळे आता पूर्णाजी विचारतात कायरी अर्जुन खूप वेळ झाला रविराज अजून आले नाहीत मग आता अर्जुन म्हणतो थांब आजी मी फोन करतो तेवढ्यातच आता रविराज तेथे येतो तो, तो आल्यानंतर आता ओळख करून देतो की ही माझी जुनी मैत्रीण आहे ठाण्यामधील सर्वात नामवंत सायकेट्रिस्ट सा आहे त्यावेळी आता आजी लगेच तिला भेटतात मग त्या डॉक्टर आणि पूर्णाजी एकमेकींना भेटतात तेव्हा त्या म्हणू लागतात की अहो तुमच्याबद्दल रविराज नेहमीच बोलत असतात तेव्हा म्हणतात म्हणतात म्हणजे आपली भेट अशी घडायची होती हसतच हो असं मग आता प्रतिमाबद्दल मी सगळं काही सांगितलं आहे असं रविराज म्हणतो पुढे आता सायली विचारते तुम्ही चहा घेणार की कॉफी घेणार मग आता त्या डॉक्टर म्हणू लागतात काहीच नाही कारण आज मला फक्त प्रतिमा वहिनींबरोबर गप्पा मारायच्या आहेत असं म्हटल्याबरोबरच आता इकडे प्रतिमाला खूप मोठा धक्का बसतो आता प्रतिमाला वाटतं की त्यांच्या हॉस्पिटलमध्ये मला हे घेऊन जातील आणि तिकडे कसली कसली ट्रीटमेंट देतील या विचाराने ती आता जरा घाबरलेली असते आणि मग ती प्रियाकडे पाहते तर इकडून प्रिया ही नकारार्थी मान हलवत असते कारण तिने चांगला आता प्रतिमाला पढवलेलं असतं की सायली तुला वेड्यांच्या हॉस्पिटलमध्ये टाकेल आणि मग तू तिकडे काय करणार आहेस आहे आठवताच प्रतिमा कुणाकडेही न पाहता लगेच तेथून जाऊ लागते घरातील सर्वांना आश्चर्याचा धक्का बसतो तर प्रिया ही मनातल्या मनात विचार करू लागते प्रतिमाला पढवलं त्याचा चांगलाच उपयोग झाला म्हणायचं कारण आता त्या सायकॅस्ट्री समोर ती काहीही बोलणार नाही मला माहित आहे ना मला खात्री आहे कारण मी तिला चांगलच घाबरवलंय आता प्रतिमा ही तेथून चाललेली असताना रविराज तिच्या समोर उभा राहतो आणि म्हणतो प्रतिमा बघ तू घाबरू हा कारण मला माहित आहे की तुझ्यासाठी मी अनोळखी आहे पण प्रतिमा अगं ना मी तुझ्या भावनांचा नेहमी आदर ठेवतो आणि म्हणूनच मी कधीही स्वतःहून बोलायला इकडे कधी तुझ्या बरोबर आलेलो नाही प्रतिमा आम्हाला आमची जुनी प्रतिमा पाहिजे तुला माहित आहे का तुला तुझा भूतकाळ आठवत नाहीये आणि तो भूतकाळ तुला आठवायलाच हवा प्लस तुझा होणारा हा मानसिक छळ थांबेल तन्वीला सुद्धा तिची आई पुन्हा हवी आहे तेव्हा प्रतिमा आता विचार करू लागते तर घरातील सर्वांना आता काळजी लागलेली असते प्रतिमा रविराजचं ऐकते की नाही म्हणून सर्वजण आता रविराजकडे पाहत राहतात कारण रविराज खूप इमोशनल झालेला असतो त्याला असं वाटत असतं की कधी एकदा प्रतिमा बरी होईल मग आता प्रिया ही मनातल्या मनात तिकडे विचार करू लागते की ही प्रतिमा बरी नाही झाली ना अर्ध्या मेंदूची बाई बरी नाही झाली ना म्हणजे बरं होईल कारण तुझी प्रॉपर्टी आणि या तुझ्या बायकोची प्रॉपर्टी पटकन माझ्या नावावर करून दे म्हणजे माझं काम झालं इकडे रविराज आता त्याचे प्रयत्न सोडत नाही तो आता प्रतिमाला सतत सांगण्याचा प्रयत्न करत असतो प्रतिमा अगं तुला तुझी जुनी नाती आठवायला हवी एवढेच आमचे प्रयत्न आहेत एवढीच आमची इच्छा आहे बाकी कोणतीच इच्छा तुझ्याकडून नाही त्यामुळे प्लीज फक्त डॉक्टर श्रद्धा काय म्हणता येत ना तू ऐकून घे बघ ती फक्त तुझी मदत करायला आली आहे बाकी काहीच नाही प्लीज प्रतिमा तिला सहकार्य कर फक्त तेव्हा प्रतिमा आता रविराजकडे पाहतच राहते कारण रविराजने चक्क तिच्यासमोर हात जोडलेले असतात प्रतिमा रडत असते आणि रविराजच्या डोळ्यातसुद्धा पाणी आलेलं असतं तो आता खूप इमोशनल झालेला असतो कारण लवकरात लवकर कधी एकदा प्रतिमा बरी होते असं त्याला वाटत असतं तर बा बाकी घरातील सर्वांना रविराजबद्दल खूप वाईट वाटतं कारण रविराज खूपच इमोशनल झालेला असतो आता रविराजचं हे दुःख सायलीला अजिबात पाहावत नाही म्हणून ती पुढे प्रतिमाजवळ येते आणि म्हणते पाहिलं ना रविराज काका तुम्हाला किती कळकळीने सांगता अहो तुमचं हे दुःख नाही पाहवत आम्हाला प्लीज तुम्ही एकदा त्यांचं ऐका ना तेव्हा सायली देखील आता प्रतिमा समोर हात जोडते आणि प्लीज ऐका ना त्यांचं एक ती आता रिक्वेस्ट करू लागते तेवढ्यातच पूर्णाजी म्हणतात प्रतिमा हे बघ तुला कोणताही त्रास होणार नाही ही, ना ही, ही जबाबदारी फक्त माझी असेल परंतु इथून निघून जाऊ नकोस ग असं म्हणून पूर्णाई सुद्धा चक्क हात जोडतात तिच्यासमोर अगदी कळकळीची विनंती करतात आता प्रतिमाला हे असं सर्वांनी हात जोडलेला अजिबात आवडत नाही तेव्हा कल्पनाकडे ती पाहते तर कल्पना देखील हात जोडते मग अर्जुनकडे ती पाहते तर अर्जुन देखील आता हात जोडतो आणि म्हणतो प्लीज प्रतिमात्या नको ना जाऊ अशी इथून तेव्हा आता अर्जुन हा रागातच जरा प्रियाकडे पाहतो कारण प्रियाने आता अजिबात रिक्वेस्ट केलेली नसते अर्जुन तिला खुणाव तो रिक्वेस्ट कर तुझ्या आईला मग आता तीसुद्धा हात जोडते आणि रागातच तिच्याकडे पाहत पुन्हा नकारार्थी मान हलवते की तू अजिबात ती ट्रीटमेंट घ्यायची नाही कारण तुला वेड्यांच्या हॉस्पिटलमध्ये टाकतील परंतु आता घरातील सर्वजण प्रतिमाच्या बाजूने असतात म्हणून ती आता अजिबात प्रियाचं न ऐकता लगेच पुढे जाऊन बस असते तेव्हा आता घरातील सर्वांना खूपच आनंद होतो ही प्रतिमा ही ट्रीटमेंट घेण्यासाठी तयार झाली शेवटी कारण घरातील सर्वांनी अगदी मनापासून त्यासाठी प्रयत्न केलेले असतात तेव्हा प्रियाचा चेहरा आता पूर्णपणे पडतो ती आता पूर्णपणे गोंधळून जाते वैतागते आणि मनातल्या मनात विचार करू लागते ही मूर्ख बाई आहे का तिने किती मोठी पलटी मारली कारण या डॉक्टरने तुझी मेमरी परत आणली तर आमचा पूर्णपणे सत्यानाश होईल या विचाराने आता प्रिया खूपच घाबरते काय करावं तिला सुचत नाही आणि सर्वांसमोर ती प्रतिमाला धमकावूसुद्धा शकत नसते आणि काही बोलूसुद्धा शकत नसते त्यामुळे तिचे हात आता बांधले गेलेले असतात आता काही वेळानंतर डॉक्टर श्रद्धा या प्रतिमाला म्हणतात प्रतिमा वहिनी हे पहा मी तुम्हाला काही प्रश्न विचारेल तुम्ही खुणा करून तुम्हाला ज्या प्रश्नांची उत्तरं येतील ना फक्त त्याच प्रश्नांची उत्तरं द्या चालेल का तेव्हा प्रतिमा एकदम शांत राहते काही बोलत नाही ती आता सायलीकडे पाहते मग सायली हो असं म्हणते तर प्रतिमा देखील हो म्हणते तेव्हा घरातील सर्वांच्या जीवाजीव येतो शेवटी प्रतिमा आता बोलायला तयार झालीच पुढे आता डॉक्टर श्रद्धा ह्या विचारू लागतात रविराजने मला सांगितलं हे घर म्हणजे तुमचं माहेर आहे र तुम्हाला ह्या माहेराबद्दल काही आठवतं का या घराबद्दल काही आठवतं का आता प्रतिमा नक्की काय उत्तर देते ना याकडे सर्वांचं लक्ष असतं कारण आता प्रतिमाला काय काय आठवतं आहे हे सुद्धा अजून घरातील सर्वांना काही माहीत नसतं पुढे आता डॉक्टर श्रद्धा ह्या विचारू लागतात म्हणजे या घराची जागा या घरातला तुमचा वावर त्याचबरोबर ते गार्डन आणि ही माणसं थोडी थोडी का होईना ओळखीची वाटतात का तेव्हा ती आता खूप विचार करते तर प्रियाता तिच्याकडे टक लावूनच उभी असते काय उत्तर देते याकडे तिचं लक्ष असतं वेळी मान हलवते तेव्हा सर्वांना आता मोठा धक्काच बसतो त्यानी कल्पना एकमेकींकडे पाहतात कारण त्या दोघीही नाराज झालेल्या असतात तेव्हा डॉक्टर श्रद्धा ह्या पुन्हा विचारू लागतात तुम्हाला तुमचं नाव तरी आठवतं का तुम्ही स्वतःला प्रतिमा म्हणून तरी ओळखता का हा प्रतिमा आता या प्रश्नाचं उत्तर नाही असं देते तेव्हा सर्वांच्या डोळ्यात आता पाणी येत मग पुढे आता सायली सांगते जेव्हा या मला पहिल्यांदा भेटल्या होत्या ना तेव्हा त्यांनी त्यांचं नाव हे पहिल्यांदा कविता असं सांगितलं होतं त्यावेळी आता डॉक्टर श्रद्धाच्या लक्षात येतं की यांना तर काहीच आठवत नाहीये त्यानंतर आता डॉक्टर श्रद्धा ह्या विचारतात तुम्हाला अपघाताबद्दल काही आठवतं का तेव्हा ती आता खूप विचार करू लागते आणि मग नंतर नंतर इशाऱ्यानेच काहीतरी सांगण्याचा डॉक्टर श्रद्धांना प्रयत्न करू लागते तेव्हा कुणाला काही समजत नाही तर डॉक्टर श्रद्धा विचारतात यांना नक्की काय म्हणायचंय प्रतिमाविनी नक्की काय बोलतायत तेव्हा रविराज म्हणतो की प्रतिमाला हेच सांगायचंय की तिला मागचं भूतकाळ काहीच आठवत नाही आहे आणि या घरातील सर्वांना ती कुणालाच ओळखत नाही आहे रविराजने बरोबर प्रतिमाच्या मनात ओळखलेलं असतं म्हणूनच आता ती त्याच्याकडे खूप वेळ पाहतच राहते तेव्हा सर्वजण आता त्या दोघांकडे पाहत असतात कारण प्रतिमाला आता समजलेलं असतं की माझ्या मनातलं विराज आता ओळखतायत आता काही वेळानंतर श्रद्धा ही खूप प्रश्न विचारू लागते तर प्रतिमा आता पहिल्यापासून सगळं काही तिला जे जे काही आठवत आहे ना ते सगळं खानाखुणा करून सांगत असते तर रविराज काय करत असतो प्रतिमा जे काही बोलती ना ते डॉक्टर श्रद्धांना तिच्या भाषेत सांगत असतो त्यावेळी आता घरातील सर्वजण खूप खुश झालेले असतात कारण प्रतिमाच्या मनातलं सगळंच काही रविराजला ओळखता येतं आहे आणि ती जे काही बोलती ना ते सगळं रविराज अगदी तसा तसा सारकी सारकी हा अगदी तसाच्या तसं सांगतोय या गोष्टीचं सर्वांनाच आता अप्रूव वाटतं तर देखील आता रविराजकडे सारखी सारखी पाहत असते कारण एवढं ॲक्युरेट हा माणूस कसं सांगू शकतो हाच प्रश्न तिलाही पडलेला असतो तर प्रियाचा हे पाहून जळफळाट होत असतो तिचा प्लॅन पूर्णपणे फेल झालेला असतो कारण प्रतिमाला बरं न करण्याचा तिचा जो काही प्लॅन असतो तो घरातील सर्वांनी आता उधळून लावलेला असतो आणि प्रतिमाने सुद्धा घरातील सर्वांचंच ऐकलेलं त्यातील सर्वांना आता खूपच आनंद झालेला असतो कारण प्रतिमा आता सगळं काही सांगत असते त्यामुळे सर्वजण एकमेकांकडे पाहून आता हसत असतात गुण मात्र मिरच्या झोंबत असतात डॉक्टर श्रद्धांना झालं आहे म्हणून त्या म्हणतात की मला सगळं समजलंय मी काही गोळ्या लिहून देते आपल्याला ट्रीटमेंट सुरू करावी लागेल काही ट्रीटमेंट अशा असतात ना त्या आउट ऑफ बॉक्स जाऊन करायच्या असतात परंतु आपण त्या करू शकत नाही लगेच नंतर त्याचा उपयोग झाला तर ठीक आहे त्या आता गोळ्या औषधं लिहून देतात आणि ती प्रिस्क्रिप्शन आता रविराजकडे देतात त्यानंतर डॉक्टर श्रद्धा ह्या सर्वांचा निरोप घेऊन जायला नि अर्जुन त्यांना सोडायला जरा बाहेर जातो मग आता प्रिया दुसरा प्लॅन करते आणि लगेच रविराज जवळ येऊन प्रिस्क्रिप्शन त्याच्या हातातून ओढू लागते तेव्हा आता रविराज विचारतो हे काय करते ग तन्वी तू मग आता द्या मी वेळेवर आईला गोळ्या देईन असं ती म्हणते तेव्हा पूर्णाजी रागातच म्हणतात नाही तन्वी ती प्रिस्क्रिप्शन आहे ना ती कल्पना किंवा सायलीकडे दे कारण त्या वेळेवर गोळे औषधं माझ्या प्रतिमाला देतील असं म्हणून त्या प्रियाचा चांगलाच माज उतरवतात तिच्यावर अविश्वास दाखवतात तेव्हा त्या प्रियाला खूपच राग येतो ती रागातच आता सायलीकडे पाहू लागते तसंच अर्जुन देखील तेथे येतो आणि हे सर्व बोलणं ऐकत असतो तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये सायली ही झोपलेली असताना अर्जुन काम करत असतो सायलीच्या तळपायांकडे आता अर्जुनचं लक्ष जातं तेव्हा तो आता लगेच जातो आणि हे काय आहे असं म्हणून त्याला आश्चर्याचा जोरात धक्का बसतो कारण सायलीच्या पायावर ते तुळशीपत्राचं बर्थमार्क असतं त्यानंतर चैतन्य आणि अर्जुन हे दोघेही आता रूममध्ये ते असतात तेव्हा प्रिया आता त्याला कॉफी घेऊन येते तर अर्जुन तिच्या हातातून कॉफी घेत असताना बरोबर तिच्या उजव्या पायावर कॉफी सांडवतो तेव्हा ती आता म्हणते काय अरे अर्जुन तेव्हा तो म्हणतो तिकडे आतमध्ये पायावर पाणी टाक असं म्हणून तो आता आता तिला पाठवतो ती पाय स्वच्छ करून आल्यानंतर चाललेली असते पायाचे आता उमटतात तर आता स्केच पेन किंवा शाईचे ते रण असतात तेव्हा अर्जुन ते पाहतो आणि त्याला धक्का बसतो तो चैतन्याला म्हणतो कसा आहे ना चैतन्य अरे बघ ना तू आईचं किंवा स्केच पेनचं दिसतंय म्हणजे याचा अर्थ बर्थ बर्थमार्कशी असू शकतो आता अर्जुनने सत्य शोधण्यासाठी पूर्ण प्लॅन केलेला असतो अशाच मालिकेचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनल ला सबस्क्राईब करा